काय चर्चा करता येईल?
अभिजीत पाटील.
अभिजित पाटील कसे ते अभिजित पाटील?
आबाज कसं आहे, कारखाना सुरूच्या आधी तीन महिने दर जाहीर होतो.
शिंदेच्या कारखान्यात कसं चालू आहे कारभार?
शिंदेचा कारखान्याचा कारभार हो का, हजार एकवीस बावीसला माझी ग कपात केलेली आहे.
हा हा कुठल्या कारखान्याने?
माझा शिंदे ही काय बबनराव शिंदे, हे नीट बघा.
हा हा
मी आणि माझा असा आहे, त्या आमदाराला समोर मी बोलू शकतो, भिडून असं समोरासमोर.
हा बर. हा हा हा
माझा ऊस एकशे तीन टन ऊस गेला.
बर. हा
गावातल्या एका कार्यकर्त्याने म्हणला ऊस तुझा नेतो, बरं चालतंय म्हणलं.
हम्म,
माझं पहिलंच इथं काय शेरबीर काय नव्हता.
हा
अं, कोड काढला आईच्या नावावर, ऊस पाठवला. गावातले एक जण नेतो म्हणला आणि त्यानं काय केलं, अगोदर टोळी तर मला टोळी आणली नाही, मी आडवाई टोळी टाकली आणि कारखान्यावर काट्यावर त- खेप गेली, अडवली ऊस कावळ्या म्हणून बा सतराशे रुपये दिलं आणि पाचशे रुपये कपात केली.
हम्म हम्म बर. हा हा हम्म
छप्पन हजार रुपये माझं कपात केलं.
छप्पन हजार रुपये
दादा घरी गेलो, दादा असा कागद फेकून दिला.
बर.
रणजित भाईकडे गेलो तरी त्यांनी तसंच केलं. त्यांचं कसं गेलं ह्या टेबलला त्या टेबलला, हिकडला टेबल तिकडं टेबल.
हा हा
मला सांगा, प्रत्येक कामाला ह्याच्या दारात जायची काय गरज आहे?
बरोबर. हा बरोबर आहे.
तुम्ही ऑफिस नाही तुमचं. माढा तालुक्यात अजून ऑफिस नाही, खुद्द माढा तालुक्यात आ, नाहीच.
आमदाराचं ऑफिस नाही.
कोणाला विचारा.
हा
आवाज दोन महिने झालं काम चालू, डायरेक्ट ऑफिस टाकले.
बर.
एक बँक आणि ऑफिस संगच दोन्ही.
त्यांचा कारभार कुठं चालतोय मग शिंदेचा?
कोणाचा घरी, घरात गेली ती घरी.
हा
आणि काटा काय मी सांगतो ना, माझा केळी केळी गेल्यानंतर ऊस टा- लावलेला आहे.
हम्म.
जवळजवळ माझा नाही लय काय नाही, चौदा ते पंधरा टन काटा आणला.
अं, पक्ष काय करायचं आबांना?
पक्ष कुठलाही असू द्या, पण लोकांच्या आता मानसिकता काय तुतारी आणि नाहीतर मग अपक्ष.
हा बर. हा
आमचं पोरांचं कसं आहे, आबा हेच आमचा पक्ष आहे.
हा बर.
कुठे बी जाऊ द्या आबा.
पोराठोराची पार्टी म्हणते.
पोराटोळी पार्ट्याने इसका दावलाय कारखाना, विठ्ठल कारखाना निवडणुकीला.
हा
आम्ही पोरं होतो, आमचं कुणा आम्ही स्वतः कट्टर, आम्ही परिचारक पार्टीची माणसं होतो.
बर.
माझ्या म्हणजे माझ्या आईची आई, वडील आणि माझा सख्खा मामा कोरोनात आबांनी पंधरा दिवस रोज कॉन्टॅक्ट असं घरातल्यासारखं आम्हाला सांभाळ.
हम्म, हा बर.
तिन्ही पेशंट आमची दगावली, एक दिवसात तीन पेशंट गेली.
हम्म, बर.
गावात कुणीच सहकार्य केलं नाही, पण अभिजित पाटीलनं इंदापूरपासून सोलापूरपर्यंत असतो डायरेक्ट कॉल चालू.
हा बर.
स्वतःची इथल्या हॉस्पिटलला, सोलापूर हॉस्पिटलला ही मदत केलेली, मग आयुष्यभर आपण विसरू का?
हा.